नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीया विशेष पारंपरिक चालीतील सुंदर असे गाणे आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चैत्र वैशाख उनव माय, चैत्र वैशाख न उन, खडक तापुनी झाले लाल व माय, तापुनी झाले लाल, खडक तापुनी झाले लाल निमाय, तापुनी झाले लाल, निवाळू तपली बालम बालव माय, तपली बालम बाल, निवाळू तपली बालम बालव माय, तपली बालम बाल. आईच्या पायी आले फोडव माय, पायी आले फोडणी, आईच्या पायी आले फोडव माय, पायी आले फोड, नि आईची बेगडी वाहन व माय, बेगडी वाहन, नि आईची बेगडी वाहन व माय, बेगडी वाहन. पाय साकळ्यास ना झनकार व माय, साकळ्यास ना झनकार, पाय साकळ्यास ना झनकार व माय, साकळ्यास ना झनकार, निबोट बेलान लचकार व माय, बेलान लचकार, निबोट बेलान लचकार व माय, बेलानी लचकार, निहाती गोटनी पाटल्या व माय, गोटनी पाटल्या, निहाती गोटनी पाटल्या व माय, गोटनी पाटल्या. दंडी येल्यानी भरमार व माय, येल्यानी भरमार, नि दंडी येल्यानी भरमार व माय, येल्यानी भरमार. कपाय कुंकू यानी चिरी व माय, कुंकू यानी चिरी, कपाई कुंकू यानी चिरी व माय, कुंकू यानी चिरी. न डोये काजळ झिरी मिरी व माय, काजळ झिरी मिरी, नि डोळे काजळ झिरी मिरी व माय, काजळ झिरी मिरी. चैत्र वैशाख न उन व माय, वैशाख न उन, चैत्र वैशाख न उन व माय, वैशाख न उन. न खडक तापुनी झाले लाल व माय, तापुनी झाले लाल, नि खडक तापुनी झाले लाल व माय, तापुनी झाले लाल. न वाळू तपली बालम बालव माय, तपली बालम बालनी वाळू तपली बालम बालनी माय तपली बालम बालन आईच्या पायी आले फोडव माय पायी आले फोडणी आईच्या पायी आले फोडणी माय पायी आले फोडणी आईची बेगडी वाहन व माय बेगडी वाहन आईची बेगडी वाहन व माय बेगडी वाहन. पाय साकळ्यास ना झनकार माय साकळ्यास झनकार पाय साकळ्यास ना झनकार व माय साकळ्यास नी झनकार नि बोट बेलान लचकार व माय बेलानी लचकार नि बोट बेलानी लचकार नि माय बेलानी लचकार. धन्यवाद.